नाही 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 नॉन बेलेबल, नॉन बेलेबल आहे.
नॉन बेलेबल ऑफेन्स आहे काय?
नॉन बेलेबल आहे.
वेगळा जप्ती पंचनामा आहे का?
हॅलो, दहा पंधरा मिनटं थांब पोलीस स्टेशनला. हो हो, दहा पंधरा मिनटं, पंधरा. मस्तानी तंबाखू, मस्तानी प्रीमियम. हे याच्यात घालायचं असेल त्या.
सर, अ, या ठिकाणी अ, मोठी कारवाई वरोऱ्यात करण्यात आलेली आहे. प्रतिबंधक गुटखा पकडण्यात आलेला आहे. अ, याचा अ, याची जी अ, कायद्याचं रूपांतर आहे किंवा तुमच्या डिपार्टमेंट अन्न आणि पुरवठा यांच्याकडे कशा पद्धतीचं असते आणि कशा पद्धतीची कारवाई केल्या जाते?
आमच्या इथे पेढ्यांची तपासणी करून जर प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा सापडला तर तो आम्ही त्याचा नमुना घेऊन आमच्या ताब्यात घेतो आणि त्याच्यानंतर तपासणी व पंचनामा करून आम्ही संबंधित पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करत असतो.
अ, सर, आतापर्यंत या किती अ, किती मुद्देमाल जमा करण्यात आला आहे या संबंधित घटनेच्या आणि याच्यावर कोणती कारवाई होणार आहे?
आज काल रात्रीपासून वरोरा शहरामध्ये एकूण दहा गोडाऊन्सची तपासणी करण्यात आली. पैकी स सहा गोडाऊनमध्ये अन्नपदार्थ प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा आढळलेला आहे. हां, त्याची किंमत साडेसहा लाख असून सदर प्रकरणी वरोरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, हा जो म, पदार्थ पकडण्यात आलेला आहे याची लॅब टेस्टिंग कशी या पद्धतीची होणार आहे आणि मग पोलीस याच्यावर कोणती कारवाई करतील?
अन्न औषध प्रशासनाच्या प्रयोगशाळेला नमुने पाठवण्यात येईल आणि नमुन्याचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावर कारवाई घेण्यात येईल.
अ, सर, नागपूर आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा गुटखा विकला जातो, मात्र अजूनपर्यंत का बरं कारवाई झाल्या नाही आपल्या डिपार्टमेंटतर्फे?
आमच्या प्रशासनाकडून वारंवार वेळोवेळी कारवाई घेण्यात येतात आणि त्यामुळे कारवाई झाली नाही असं म्हणणे हे काही फा म्हणजे याच्यात काही पूर्ण तथ्य नाही असं मला वाटतं.
अ, शिवसेनेने एकतर्फी कारवाई केलेली आहे. मुकेशजी जीवतोडे तुमच्यासोबत रात्रभर अ, जागून अ, म, गोडाऊन चेक करावं लागत आहे. प्रशासनाला प्रशासनाचं कुठंतरी अ, जे धाक आहे तो कमी होताना दिसत आहे.
पहिले तर आम्ही म्हणतो मुकेशजीचे धन्यवाद, त्यांनी आम्हाला मदत केली. प्रशासन तु तोडक्या मनुष्यबळावर प्रश प्रतिबंधित अन्नपदार्थाच्या आणि इतर अन्नपदार्थाच्या सतत कारवाया करत असतातच.
मुकेश भाऊ, आपण रात्रभर जागून अ, जे अ, सुगंधित तंबाखू होता त्या अ, त्यांच्या जे गोडाऊन्स होते त्याच्यावर अ, धाबा टाकून तो मालसुद्धा इथे वा आणण्यात आला आहे पोलीस स्टेशनमध्ये असं कळ कळलं आहे. अ, कशी नेमकी प्रोसिजर आहे आणि कोणकोणत्या किती अ, गोडा गोडाऊनवर तुम्ही या ठिकाणून माल हस्तगत केला आहे?
अगोदर जेव्हा आम्ही या ठिकाणी पोलिसांना मागणी केली पहिली गाडी पकडल्यानंतर की यांचे जे गोडाऊन होते यांचे पत्ते आम्हाला माहिती झाले होते, तर त्यांच्यावर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे, तर कुठेतरी टाळाटाळ होती. त्यानंतर आमचे संपर्क मंत्री आशिष जयस्वाल साहेब यांना आम्ही फोन केला व त्यांना ती सूचना दिली. त्यांनी तात्काळ इथले आपले एस पी साहेबांना फोन केला व कुठेतरी कठोर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली. तर त्या माध्यमातून फूड इन्स्पेक्टर म्हणजे फूड क डिपार्टमेंटचे सुद्धा इथे अधिकारी आले आणि त्या माध्यमातून इथे जवळपास साडेबारा वाजता ते अधिकारी आले आणि सकाळी सहा वाजेपर्यंत ही कारवाई झाली. दहा ठिकाणी छापे जेव्हा टाकले तर तेव्हा सहा ठिकाणाहून मालसुद्धा हस्तगत झाला आणि प्रामुख्याने मोठमोठे व्यापारी लोकांच्या घरातून तो माल निघाला. जे लोक मोठेपणाचा ढोंग करून राहिले तर कुठेतरी त्यांचे हे अवैध धंदे या पद्धतीने खुले होऊन राहिले आहे. आणि मागच्या जेव्हा आम्ही एक वर्षापासून याचा पाठपुरावा करून राहिलो होतो तर कुठेतरी पोलिसांकडून सुद्धा दिरंग दिरंगाई या ठिकाणी होत होती आणि प्रामुख्याने कारवाई होऊन नव्हती राहिली. परंतु काल जी कारवाई झाली ती समाधानकारक झाली. परंतु आमच्याकडे जवळपास सोळा ठिकाण होते जिथे माल ठेवून आहे, पण वेळ कमी असल्यामुळे त्या बाकीच्या ठिकाणांवरती काल छापा मारता आला नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे की हा माल नेमका कुठून येऊन राहिला आहे आणि याचा मुख्य म्होरक्या कोण आहे, मुख्य याचा मालक कोण आहे, ह्या याचं जोपर्यंत संशोधन होत नाही तोपर्यंत शिवसेने शिवसेनेचं हे जे आंदोलन आहे ते चालू राहील. आणि ज्या ज्या वेळेला आम्हाला माहिती मिळेल तिथे तिथे आम्ही छापे टाकून यांचा माल पोलिसांच्या स्वाधीन करून देऊ आणि यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून जो होणारा वाढता कॅन्सर आहे तो कुठेतरी बंद झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टीकडे शिवसेने शिवसेना परिवारातर्फे आम्ही लक्ष देऊ आणि जो मुख्य आरोपी आहे त्याच्यावर जोपर्यंत कारवाई नाही होत तोपर्यंत जो तो तो जो आरोपी आहे तो गजाआड जात नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन आहे हे चालू राहणार.
अ, नितीनजी, आपण शिवसेनेतर्फे अ, खूप मोठी कारवाई केल्याचं कळतंय. रात्रभर सगळे शिवसैनिक फिरत होते आणि वार्डा वार्डातून, गल्ल्या गल्ल्यातून हा माल शोधून पोलिसांच्या स्वाधीन केला असं कळत आहे. काय परिस्थिती आहे आणि नक्की माल जो आणलेला आहे तो कशा पद्धतीचा आहे?
अ, श- ही जी कारवाई आहे ही शिवसेनेची कारवाई नाही. शिवसेनेने फक्त पोलीस प्रशासनाला सूचना केल्या की अशा अशा पद्धतीचा अवैध धंदा वरोऱ्यात आणि त्या परिसरात चालतो. त्या दिशानिर्देशानुसार एफ डी ए म्हणजे फूड ड्रग्ज कमी कमिटीचे असिस्टंट कमिशनरसुद्धा या ठिकाणी रात्री आले आणि त्यांच्यासोबत पोलिसांनीही संयुक्त कारवाई केली. आम्ही फक्त शिवसेना त्यांच्या सोबतीला होतो, फक्त लक्ष ठेवण्यासाठी. तर या सगळ्या कारवाईमध्ये प्रचंड म्हणजे करोड रुपयाच्या आसपास इथे सगळं अवैध तंबाखू प- जप्त झाला. अवैध तंबाखूसोबत हे अन्नी नावाचं हे एक स्वीट सुपारी आहे. हे स्वीट सुपारी याला सॅकरीन लावलेली असते आणि सॅकरीन लावलेली ही स्वीट स्वीट सुपारी शाळेच्या आजूबाजूला विकल्या जाते आणि छोटे पोरं हे खातात. या सॅकरीनचा दुष्परिणाम असा की शरीरातली शुगर वाढविण्याचं काम हे सॅकरीन करतं आणि आमच्या आता तरुण पोरांमध्ये किंवा बालकांमध्ये जे शुगरचं प्रमाण पाहायला मिळतं बऱ्याच प्रमाणात, मोठ्या प्रमाणात, तर ते सगळं याला हे कारणीभूत अशा पद्धतीचे फूड्स आहे. हे मध्य प्रदेशातून येणारं फूड आहे, सुपारी आहे, याला सॅकरीन लावलेली असते आणि याच्यामुळे आमच्या सगळ्या पोरांवर पोरांवरती, पोरींवरती आणि महिलांवरती दुष्परिणाम होतो. तर हे सगळे प्रतिबंधित घटक आहे. आता माझी या निवेदनातून माझी विनंती आहे की ज्या ज्या पानठेलेवाल्यांमुळे आणि ज्या ज्या तंबाखू सप्लायर सप्लायरांमुळे आमच्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये ज्यांना ज्यांना कॅन्सर झाला, ज्यांच्या कुटुंबातले तरुण तरुणी, महिला, आबालवृद्ध दगावले, त्या सगळ्यांची जबाबदारी आता या तंबाखू विक्रेत्यांवरती निश्चित व्हायला पाहिजे, अशी प्रशासनाकडे आमची मागणी असेल. आणि गेल्या कित्येक वर्षापासून हा रसायनयुक्त तंबाखू हे लोक या परिसरात विकत आहे. त्यामुळे माझी म मला वाटते की सामाजिक दायित्वाअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये त्या कॅन्सरग्रस्त कुटुंबाला यांनी दिलेच पाहिजे, असं प्रशासनाकडे आमची मागणी असेल.